हॅलो फॅमिली, शुभ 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 सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि छान अशी मी इकडे फ्रेश झालेली आहे. तर मला धुवायचे होते आज केस, म्हणजेच ना थोडासा वेळ जरी असेल मला माझ्या वर्किंगच्या ह्याच्यामधून जर वेळ भेटला किंवा संडेला वगैरे, तर नेहमी मला आता तर सध्या गरमीचे दिवस आहेत आणि केस माझे थोडेसे लांब असल्यामुळे ना सतत वाटतं की वॉश करावं वगैरे, पण केस पण गळती जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे वरचेवरती, म्हणून थोडंसं कधी कधी स्किप करते मी. पण आज मला लावायचं होतं शॅम्पू आणि राज पण म्हटलं की मम्मा तुझं बघून मला पण शॅम्पू लावायचा आहे. नंतर मी छान अशी फ्रेश झाले, थोडंसं केला इकडे मेकअप. मेकअप म्हटल्यापेक्षा डेली काय नाही हो, थोडीशी पूजा वगैरे केली आणि गंध वगैरे लावून घेतला, टिक्का वगैरे. मग राज बोलला मम्मा शॅम्पू लावली केसांना तर खूप छान असे केस दिसत आहेत आणि मी पण व्हिडिओमध्ये येणार आहे. तर मी म्हटलं मी तुला आज व्हिडिओमध्ये नाही घेणार आहे. तर तो आजच्या व्हिडिओमध्ये येत होता, काय माहिती मध्येच त्याचा काय मूड चेंज झाला. नंतर म्हटलं की मम्मा मी आजच्या व्हिडिओमध्ये येणार नाही आहे, पण रात्री तो बोललेला की मम्मा मला उद्या इडली खायची आहे, कारण आता सुट्ट्या तर लागलेल्याच होत्या आणि तो बोलत होता की मम्मा मला इडली वगैरे खायची. पण डेलीमध्ये काय होतं माहिती का, मॉर्निंगला लवकर उठायचं वगैरे, दररोज भाजी पोळी चपाती भाजी म्हणजेच ते भात वरण वगैरे सगळं काही डब्बा बनवायचं म्हटलं ना अशक्यच होऊन जातं सगळं काही हे करायचं. मग काय राजची फरमाईश काय मी दररोजच्या दररोज पूर्ण नाही करू शकत. दररोज मला उठलं की मॉर्निंगपासून दुसरेच काम असतात, तर संध्याकाळपर्यंत दुसरेच कामं असतात आणि मधल्या वेळेमध्ये तर काय मला वेळच भेटत नाही. मग मी असं ठरवते की आता जेव्हा स्कूल चालू होते ना तर राजला बोलायचं की राज मी हे संडेला बनवते, सॅटर्डेला बनवते, हे असं सांगायची. पण आता तर नेहमी सुट्ट्याच लागलेल्या आहेत, म्हणजे उन्हाळी सुट्ट्या, तर त्याच्यामुळे त्याला म्हटलं ठीक आहे मॉर्निंगला इडली बनवूयात. तर छान असं आमच्या इकडेच इडलीचा बेत आहे, मस्त असे इडली आणि चटणी एकदम छान पद्धतीने मी बनवलेली आहे. तर बघू शकतो ते इडली किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आणि राजला पण ना इडली नॉर्मली लहानपणापासूनच त्याला सवय लागलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये मीठ असतं ना तर थोडी चविष्ट लागते गरमागरम इडली तशीच पण खायला. तर राज इडली चटणीपेक्षा चटणीसोबत वगैरे खाल्ल्यापेक्षा ना असंच पण खातो, त्याला ते खूप आवडते. आणि हे इकडे आहे शेंगा आणि थोडंसं खोबरं वगैरे ह्या सगळ्यापासून बनवलेली चटणी, म्हणजे थोडीशी सप्पकच बनवलेली होती ती राजला पाहिजे तशी. पण मला ना झणझणीत चटणी आणि सांबार वगैरे लागत असतं, पण राजची फरमाईश म्हटली तर आपली आवड कुठे, म्हणून मी ते बाजूला ठेवली. आणि आज राजला जशी चटणी आवडते तशी बनवली आणि इडली पण त्याला जशी आवडते ना एकदम तशी बनवली.
संडे तर होता, पण ना मला जायचं होतं बाहेर मार्केटला वगैरे, खूप सारे काम होते आणि बाकीचे पण दुसरे काम वगैरे आज आवरून घ्यायचे होते घरचं. पण नेहमीप्रमाणे मी म्हणतच असते, जसं काय मी संडेला ठरवलं ना की उद्या सुट्टी आहे, हे सगळं करून घ्यायचं किंवा मार्केटला वगैरे जायचं, हे करायचं, तर ते माझ्याकडून कधीच होत नाही मी जे ठरवलं ते तरी. तर बघा मी चटणी ते कशा पद्धतीने बनवली होती. आपले जे डाळवा असतात ना ते भाजून घेतलेले, शेंगा वगैरे आणि थोडं खोबर आणि इकडे हिरव्या मिरचीचे काप, थोडंसं लसण वगैरे हे सगळं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये पुदिनाही ॲड करू शकतो, तर माझ्याकडे ते अवेलेबल नव्हता, त्यामुळे इकडे मी टाकली कोथिंबिरी आणि छान असं मी मिक्सरला फिरवून घेतलं अगोदर थोडंसं सुक्कं आणि नंतर थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकून आपण कितपत आपल्याला पातळ किंवा थिकनेस कसं पाहिजे ना तसं करून एकदम असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतो. तर हे सर्व मिक्स करून घेतलेले चटणीला राजला खूप आवडते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि नंतर त्याला तडका द्या. तर बघा बघा इकडे आमचा उंदीर मामा काय करतोय. सगळं आमचं खाऊन वगैरे झालं, दुपारची भांडी मी सगळे आवरून ठेवली बाजूला. पण नंतर ना मी याला म्हटलं की ती भांडे वगैरे हे करतो रे, म्हटलं थोडं पण स्वच्छ ठेवत नाही, मम्माला थोडी पण हेल्प करत नाही, असं मी याला बोललेली होती. पण मला काही माहितीच नव्हतं याने इतकं सिरियसली घेतलं होतं. मी म्हटलं काय झालं रे राज, इथे काय करतो? आणि फर्स्ट टाईम राजनी खरंच भांड्याला हात लावलेला होता असं. आणि मला पण इतकं हसायला यायला यायला होतं ना, तरी मी ना इतक्या घाईमध्ये ना व्हिडिओ स्टार्ट केला. मी म्हटलं का असं करतोय? तर मम्मा तू बोलली ना मम्मा की तू भांडे वगैरे जास्त धुवायला टाकतो असं करतो म्हणून, तर त्याच्यामुळे मी तुझी हेल्प करायलो आणि मी सगळे भांडे धुवायला. मग एक सेकंदासाठी माझ्या डोळ्यात पाणी पण आलं आणि मला हसायला पण येत होतं की यार लहान इतके मुलं असून आजकाल ना इतकं गोष्ट सिरियसली घेतात ना. मला वाटलं नव्हतं की त्याला मी सहज बोललेली गोष्ट त्याने इतकं सिरियसली घेईल. आणि त्याला मी हसत पण होती, बोलत पण होती, राज राहू दे रे म्हटलं, माझं माझं हे करतो. तर तू अगोदर कशाला म्हटली की मी भांडे जास्त धुवायला टाकतो, तुला जास्त काम लावतो, मम्माची हेल्प नाही करत, मी गुड बॉय नाही आहे, तर आता मी आजपासून तुझी अशीच हेल्प करणार आहे, मी असंच करणार आहे वगैरे म्हटलं. दोन भांडे धुतले त्याने कुकर वगैरे, पण त्याच्यामध्ये ना सगळं साबण वगैरे सगळं तसंच होतं आणि एक प्लेट धुतलं. त्यानंतर मी त्याला समजवलं, बा सॉरी म्हटलं, मी नंतर तुला असं म्हणत नाही की इतकं काम वगैरे लावतो, हे लावतो वगैरे म्हणून. मग त्यानंतर थोडेसे भांडे राहिलेले होते ते सगळं मी आवरून घेतलं आणि इकडं किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं, कारण आज माझ्याकडे वेळ होता ना, त्याच्यामुळे सगळं काही स्वच्छ करून घ्यावं म्हटलं आणि साफ करून घ्यावं म्हटलं. तर बघा इकडे राज कसा हसतोय. थोड्या वेळाने आला आणि मम्मा आवरलं का तुझे भांडे वगैरे सगळे, आणि मी ते धुतलं होतं ते कसं धुतलं होतं? मी म्हटलं बाळ छान धुलं होतं, पण त्याने छान काही. तर मी तसं बोलली ना तेव्हा तो बोलला की गुड बॉय जे असतात ना ते मम्मा पप्पाची वगैरे आणि फॅमिलीची हेल्प करत असतात, मी गुड बॉय आहे असं बोलला. तर ठीक आहे, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते.